आपण सर्वजण गणपती बाप्पाचं चांगल्या आनंदाने स्वागत करूया आणि माझी सर्व गणेश भक्तांना एक नम्र विनंती आहे की माननीय उच्च न्यायालयाने जे जनहित याचिकेमध्ये जे आदेश दिले त्या आदेशाचं आपल्याला पालन करावं लागेल. त्यासाठी जे POPच्या मूर्ती असतील त्या POPची मूर्ती ज्या 6 फुटाच्या खालच्या मूर्ती आहेत त्या सर्व मूर्त्या आपल्याला गणेश मूर्त्या ह्या आपल्याला कृत्रिम तलावातच विसर्जित कराव्या लागतील. त्यासाठी महापालिकेने एल विभागामध्ये 8 कृत्रिम तलाव तयार केलेले आहेत आणि ह्या 8 कृत्रिम तलावाची माहिती आम्ही सर्व मुख्य वर्तमानपत्रामध्ये तसेच सर्व TV channels आणि सर्वांना आपण दिलेली आहे. त्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा आपणास विनंती करतो की ह्या 8 तलावामध्ये जे कृत्रिम तलाव आहेत ह्या 8 तलावांचे ज्यांचे जे काही स्थळ लोकेशन्स असतील ते लोकेशनसुद्धा आम्ही ते QR code किंवा त्याचे गुगल लोकेशन्स हे आम्ही दिलेले आहेत. त्या ठिकाणी आपल्या सोयीने तो आपण जाऊ शकता, कुठले आपल्या जवळचे असेल आणि आपल्या जवळचे समजा दुसऱ्या वॉर्डात जरी असले तरी सुद्धा जाऊ शकता आणि या कृत्रिम तलावात विसर्जित करावं ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारे आपण उच्च न्यायालयाचं आदेशाचं उल्लंघन करत नाही हे दिसून यायला पाहिजे. तर कृपा करून आपण त्याप्रमाणे कारवाई कराल ही मी अपेक्षा बाळगतो आणि आपणास गणेश चतुर्थी आणि गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.